सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की शिव आणि पार्वतीने सर्व देवांना बोलवून सभेमध्ये शिवतेजापासून निर्मित पुत्र कोठे वाढत आहे याची माहिती विचारली आणि कार्तिकेय कोठे आहे हे कळल्यानंतर गणांना त्या आश्रमात पाठवून कार्तिकेयाला परत घेऊन येण्यास सांगितले. त्यावेळेस कार्तिकेय नंदीस म्हणाला की हे बंधू, या सहा कृतिका माझ्या माता आहेत. त्या प्रकृतीच्या कला आहेत आणि माझ्यात त्यांचा अंश आहे. मी अनाथासारखा सरकाड्यांच्या वनात पडलेलो होतो, पण या मातांनी माझी काळजी घेतली आणि माझे पालनपोषण केले. त्यामुळे या माझ्या खऱ्या माता आहेत. यांच्याशिवाय मी कोठेही जाऊ शकत नाही. जर मला कैलासावर नेण्यासाठी आपण आलेले आहात तर माझ्याबरोबर या माझ्या माता देखील येतील. नंदीने कार्तिकेयाची अट मान्य केली आणि सहा कृतिकांना फार बरे वाटले. कार्तिकेयासोबतच त्या देखील कैलासावर आल्या. त्यानंतर सूर्यासमान तेजपुंज अशा कार्तिकेयास समोर पाहून शिवपार्वतीस खूप आनंद झाला. कार्तिकेयाने प्रथम दोघांनाही साष्टांग नमस्कार केला. दोघांनी मोठ्या प्रेमाने त्यास आलिंगन दिले. कार्तिकेयासाठी महाल बनवला गेला. त्यास अभिषेक केला. कैलासावर अगदी मोठा आनंदोत्सव साजरा होऊ लागला. कार्तिकेय आपल्या सहा मातांबरोबर महालामध्ये गेला. कार्तिकेयाचा जन्म हाच मुळी तारकासुराचा वध करण्यासाठी झाला होता. त्यानंतर सर्व देवांनी त्यास मोठ्या आदराने विनवणी केली, कृपा करून तारकासुराच्या त्रासातून आम्हाला सोडवावे. कार्तिकेयाने युद्धाच्या तयारीची आज्ञा दिली. सर्व देव देखील युद्धामध्ये उतरले. भर युद्धामध्ये तारकासुराने विष्णू आणि इंद्र यांची निंदा केली आणि त्याचा पुण्यसंचय संपला. लगेचच कार्तिकेयाने ती वेळ साधून आपल्या अमोघ तेजधारी त्रिशूळाने त्यास मारले. त्याच ठिकाणी कार्तिकेयाने प्रतिज्ञेश्वर, कपालेश्वर आणि कुमारेश्वर या लिंगांची स्थापना केली. ही तीनही लिंग सर्व प्रकारच्या सिद्धी देणारे असून येथे पूजा व अभिषेक केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर कार्तिकेयाने आपल्या मातापित्यास भेटण्यासाठी तो कैलासावर गेला. शिवपार्वती व सर्व देवांनी त्यास उत्तमोत्तम आशीर्वाद दिले. तसेच सर्व देवांनी शिवस्तुती केल्यानंतर शिवजींनी देखील सर्वांना आश्वासनपूर्वक सांगितले की मी सज्जनांचा रक्षण करणारा आणि दुष्टांना शासन देणारा आहे, सर्वांचे मंगल करणारा आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही दुःखी असाल तेव्हा माझे स्मरण करा, त्याने निश्चितच तुम्हाला सुखप्राप्ती होईल. आणि मग सर्व देव अतिशय आनंदाने स्वस्थानी परतले आणि शिवगण आणि पार्वती माता हे कार्तिकेयासह कैलासावर अतिशय सुखाने कालक्रमण करू लागले.